नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे स्वप्न असणाऱ्या आणि कित्येक दिवस प्रलंबित असणारा प्रकल्प आता लवकरच सुरू होणार असून तालुक्यातील एकोणसाठ गावांना याचा फायदा होणार असून या नीरा देवघर प्रकल्पांतर्गत नीरा उजवा कालवा सदुसष्ट ते सत्याऐंशी बंद नलिका वितरण व्यवस्था या कामाचा शुभारंभ नुकताच काळज या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला.
महत्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ महाराष्ट्राचे लाडके कार्यक्षम उपमुख्यमंत्री आणि नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि इतर सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते त्या ठिकाणी संपन्न होतोय.
दादा समोर, दादा समोर. ऐका ना, रेलू नका ना गाव पलीकडे थोडं थांबा.
माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह आमदार जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार शिवेंद्र राजे भोसले, गोपीचंद पडळकर, आमदार दीपक चव्हाण, माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य विधानसभा परिषदचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर हेही उपस्थित होते. उद्घाटनादरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांची भेट घेऊन विचारपूस केली. या संपूर्ण कार्यक्रमाचा घेतलेला हा आढावा. Suraj Todkar, Seven Star News, Phaltan.